नमस्कार, मी पुन्हाच अशी एक छानशी भयकथा घेऊन आलेला आहे. ती ऐकायला सगळ्यांनाच आवडेल. जलभक्षिणी – ती अमावस्येची रात्र. दिवसभर काम करून थकलेल्या मनाला शांत करायला एक लाँग ड्राईव्ह माझ्यासाठी नेहमीच पर्वणी असते. रात्रीची सुखावणारी शांतता आणि त्यात मंद अशी पावसाची रिमझिम, गाडीमध्ये चालू असणारा रेडिओ, त्यामधील रोमॅन्टिक गाणी, अगदी स्वर्गसुखाची व्याख्याच म्हणता येईल. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. माझी सेकंड शिफ्ट रात्री अकराला सुटते. ऑफिसपासून माझे घर तसं एका तासाच्या अंतरावर आहे, पण माझ्या कारमधून ते अंतर फारसे जाणवतही नाही. घड्याळात अकराचे ठोके पडले आणि नेहमीप्रमाणे मी माझी बॅग घेतली आणि घरी जायला निघालो. पावसाची रिपरिप चालूच होती. मंद वारा शरीर आणि हाड दोन्ही गारठून टाकत होता. मी गाडी स्टार्ट करून हीटर सुरू केला आणि घरी जायला निघालो. रस्त्यावरची शांतता आता रोजचीच होती. गाडी वळणे घेत माझ्या आणि घरापर्यंतचं अंतर कमी करत होती. Ninety three point five Red F एमवर एक कहाणी ऐसी भी अशी काहीतरी एक कहाणी सुरू झाली. माझ्या विचारचक्राला अडथळे आणत रेडिओचा आवाज मध्येच वाढला. हॉरर गोष्टी म्हणजे माझ्या जिव्हाळ्याचाच विषय. मी रेडिओचा आवाज वाढवला आणि गोष्ट ऐकण्यात मग्न झालो. क्या आपने कभी रात के समय सुनसान सड़क पे अकेले गाड़ी चलाई है? अगर आपकी हाँ है तो क्या आपने भी ऐसी रात के समय में कुछ हॉन्टेड एक्सपीरियंस किया हुआ है? आज की ये कहानी ऐसे ही एक शख्स पर है जिसे रात में लॉन्ग ड्राइव बहुत पसंद थी। विकास. विकास नाम का एक छब्बीस साल का नौजवान एक मल्टीनेशनल कंपनी में डिज़ाइन इंजीनियर पोस्ट पे काम कर रहा था. उसकी शिफ्ट चेंज होती रहती थी, कभी सुबह की, कभी दोपहर तो कभी रात. फिलहाल तो विकास की सेकंड यानी दोपहर की शिफ्ट चल रही थी, दोपहर तीन से लेकर रात ग्यारह बजे तक. इसलिए विकास ऑफिस से रोज़ देर रात निकलता था. आज भी ऐसे ही कुछ ग्यारह बजे के बाद निकला, अपने घर जाने को निकल पड़ा. अमावस्या की रात थी. धीमी धीमी बारिश की बूंदें और जमा देने वाली ठंड की विकास की रूह को बर्फ की तरह ठंडा करती जा रही थी. विकास ने गाड़ी स्टार्ट करते ही एसी को हीटर मोड पे रखा. बदन को थोडी राहत मिली. कमाल आहे बुवा, सेम माझी स्टोरी सांगून राहिले की काय आज रेडिओवाले. डिझाईन इंजिनियर, तीन ते अकरा शिफ्ट, गाडीमधलं हीटर चालू करणं आणि त्यात आजही अमावस्या. रेडिओच्या या विचारात गुंतलो असतानाच एक कार मोठ्याने हॉर्न वाजवत मला वेगाने ओव्हरटेक करून बाजूने निघून गेली. तिचा वेग इतका होता की एक वेळसाठी माझी गाडीसुद्धा बिथरली. मनातल्या मनात दोन चार शिव्या हासडूनच मी पुन्हा गोष्ट ऐकण्यास मग्न झालो.
गाड़ी चलाते चलाते अकेलेपन ना लगे इसलिए विकास ने रेडियो ऑन किया, लेकिन रेडियो पे गानों के अलावा कुछ भूतिया कहानी चल रही थी। विकास वैसे तो डरपोक आदमी है, लेकिन भूतियों की कहानियाँ सुनना उसे बहुत पसंद लगता है। कहानियाँ सुनते सुनते विकास कहानी में ही खो जाता था कि अचानक से एक कार बहुत तेज, मानो सौ की रफ्तार से उसे ओवरटेक करके आगे चली गई। उस गाड़ी की रफ्तार इतनी तेज थी कि थोड़ी देर के लिए विकास भी धक्का बक्का रह गया. माझ्या मनात थोडी का होईना पण शंकेची पाल चुकचुकली. माझी गाडीमध्ये हॉरर गोष्टी ऐकणे आणि त्यात आता थोड्याच वेळापूर्वी ही कार ओव्हरटेकची घटना माझ्यासोबतही घडलेली. मी राहूनही रेडिओच बंद केला. ना रहेगा बास ना बजेगी बासुरी. पण मानवाचं मन बिनभरवशी आहे. उत्सुकतेची परिसीमा गाठली की तो हव्या त्या गोष्टी करायला लागतो. यात त्याला स्वतःचा फायदा होईल की तोटा याचेही भान राहत नाही. शेवटी यात उत्सुकतेपोटी मी पुन्हा रेडिओ चालू केला. गोष्ट कंटिन्यू चालू होती. विकास की गाड़ी जैसे जैसे अपना रास्ता काट रही थी, वैसे वैसे वो शमशान के बावजूद बाजू वाली नदी नज़दीक आ ही रही थी. मला आठवलं, माझ्या घरी जाण्याच्या मार्गावरही स्मशानभूमी आणि तिला लागूनच एक नदी वाहते. कई लोगों का ये मानना था कि उस नदी में अमावस्या की रात वो निकलती है, वो है जलभक्षिणी. हा हा हा, जलभक्षिणी हा कसला नाव आहे? आतापर्यंत या गोष्टीमधलं सर्व तंतोतंत खरं वाटत होतं. माझी ऑफिस शिफ्ट, अमावस्या, गाडी ओव्हरटेक करून जाणे वगैरे वगैरे. पण हे जलभक्षिणी काय नवीन प्रकार आहे? जैसे ही विकास की गाड़ी उस नदी के पास आई तो उसने देखा, दूर नदी के उस पार एक बहुत ही खूबसूरत औरत विकास को बहुत ही प्यार से देख रही थी. विकास तो मानो जैसे उसकी काबू में ही चला गया था. वो उसके पास खींचा चला गया. विकास पूरी तरह से उसके आगोश में आ गया था. वो क्या कर रहा था, कहाँ जा रहा था, उसे खुद पता नहीं था. जब वो उस जलभक्षिणी के पास पहुंचा तो उसके होश ही उड़ गए. उसकी बची कुची ताकत भी जैसे ख़त्म हो गई थी. वह औरत को एक चलते फिरते राक्षस की तरह दिख रही थी. आंखें पूरी तरह से लाल, नाक तो चेहरे पर थी ही नहीं और मुंह तो जैसे शार्क की तरह बड़ा, उसमें बड़े बड़े दांत, जैसे कि एक झटके में किसी को भी नोच खाए. ये जलभक्षिणी पूरी तरह जलपरी से विपरीत थी. विकास को जब होश आया तब उस बहुत देर हो चुकी थी. वो उस जलभक्षिणी के चंगुल में पूरी तरह से फंस गया था. उसकी आखिरी दर्द से भारी चीख सुनने वाला भी वहाँ पे कोई नहीं था.
मी लागलीच रेडिओ बंद केला. हे काय काहीही सांगतात म्हणे, जलभक्षिणी आणि ही जलपरीच्या विरुद्ध रूप. मुळात जलपरी ही संकल्पना सुद्धा एक अंधश्रद्धाच आहे. जलपरी सत्य असण्याचा एकही ठोस असा पुरावा नाहीये. जसं जशी माझी गाडी त्या नदीच्या जवळ येऊ लागली तसं माझ्या मनातही एक दडपण येऊ लागलेलं. माझ्या बाबतीत सहसा असं कधी घडत नाही, पण योगायोगाने माझं आयुष्य भरलेलं आहे. पण इतकं अचूक योगायोग क्वचितच एखाद्या आयुष्यात पाहायला मिळतो. माझी गाडी जशी नदीच्या बाजूने क्रॉस करू लागली तसं मी नदीच्या पलीकडे पाहिले. आधी काही जाणवलं नाही, पण अंधाराला डोळे सरावल्यासारखं मला नदीच्या दुसऱ्या टोकावर पुसटशी हालचाल जाणवली. मी त्वरित गाडी थांबवली आणि नीट निरखून पाहू लागलो, पण तेवढ्या हलक्या हालचालीशिवाय दुसरं काही दिसत नाही. जणू एक मानवी हालचाल वाटावी अशी. एक शेवटचा उपाय म्हणून मी माझ्या मोबाईल काढला. माझ्या मोबाईलचा कॅमेरा तेवढा कॅपेबल होता. झूम इन करून मी त्या दिशेकडे कॅमेरा फिरवला तेव्हा सगळ्यात पहिला धक्का माझ्या मनाला बसला. माझ्या उघड्या डोळ्यांनी जी पुसटशी हालचाल जाणवत होती त्यामधलं काहीच कॅमेऱ्यामध्ये दिसत नव्हतं. असं कसं होऊ शकतं? मला काहीतरी फार मोठी गडबड वाटली. इकडे जास्त वेळ थांबून स्वतःचा जीव धोक्यात घालून काहीही फायदा नाही, असा असला तर तो तोटाच. मी ताबडतोब गिअर टाकला आणि गाडी चालू करून पुढे चालायला लागलो. काही अंतरच कापलं असेल की एक मधुर संगीत माझ्या कानावर पडलं. नीट लक्ष देऊन ऐकलं, ते संगीत त्या नदीच्या पलीकडून येत होतं. पण एक गोष्ट इकडे वाखण्याजोगी होती, ती म्हणजे आवाजाचे वहन करण्याचे कार्य वारा करतो. लांबचा आवाज आल्यापर्यंत वाऱ्यामुळेच ऐकू येतो. वाऱ्याची दिशा आपल्याकडे असेल तर या आवाजाप्रमाणेच गंध म्हणजेच वास याचे वहन करण्याचं कार्य देखील वारा करतो. म्हणून जंगलात एखाद्या हरिणीचा गंध लांब उभा असलेल्या सिंहाला या वाऱ्यामार्फतच कळतो. पण आत्ताच्या घडीला जिकडे मी होतो तिकडे बारा वाजता वाऱ्याने साधं एक छोटं पान देखील हलत नव्हतं आणि तरीही इतका दूरवरचा मधुर संगीताचा आवाज माझ्या कानापर्यंत कसा येत होता? माझ्या मनाचा ठाव ठिकाणाच राहिला नाही. आत्ता काही क्षणापूर्वीच मी रेडिओवर अशी गोष्ट ऐकत होतो आणि आता तेच माझ्यासोबतही घडत होतं. माझं मन त्या आवाजाच्या दिशेने खेचलं जात होतं, ओढलं जात होतं. मी तिच्या संमोहन कक्षात प्रवेश करत होतो. मला आजूबाजूच्या सर्व दुनियेचा विसर पडला. मी माझ्या गाडीमधून उतरून तिच्याकडे खेचलो जाऊ लागलो. माझं मन क्षणाक्षणाला एक शेवटची जाणीव देत होतं.
प्रत्येकाच्या आतमध्ये वसलेला अंतरात्मा हाच असेल बहुतेक. मला जाणीव होत होती, तिकडे जाऊ नकोस, तिकडे धोका आहे. पण मन जेव्हा शरीरावर, हृदयावर हावी होतो तेव्हा त्याला अडवणारं कोणीच नसतं. मी तिच्यापर्यंत आपसुकच पोहोचलो. मला फक्त तिचा चेहरा दिसत होता. जाणीवशून्य डोळे फक्त तिच्या सौंदर्याकडे पाहत होते. मोरासारखे निळेशार डोळे, उभट पण धारदार नाक, गुलाब पाकळ्या दुमडल्याप्रमाणे होठ. हेच होठ तिने मी जवळ येण्याचे उघडले. एका क्षणात तिचं रूप पालटलं. सत्यातून असत्याकडे, सज्जनातून दुर्जनाकडे, चांगल्यातून वाईटाकडे असे तिचे रूप सौंदर्यातून कुरूपतेमध्ये बदलली. कुरूपता कसली? राक्षसी बदलच म्हणा. माझ्या उभ्या आयुष्यात मी कस असलं काही पाहिलं नसेल. माझे कायमचे डोळे मिटण्याआधी तिचा एखादा राक्षसाप्रमाणे भासणारा जबडा मला दिसला. ते जीव पिळवटून टाकणारे दृश्य पाहून भीतीने अथवा कशाने तरी पण मी तिच्या संमोहनातून बाहेर पडलो. म्हणून कमीत कमी मरताना तरी हे तिचे खरे रूप रूप मला पाहायला मिळाले. तिचे निळेशार असणारे डोळे आता लालभडक झालेले. नाक तर नव्हतेच, पण तोंड तंतोतंत शार्क माशासारखे. त्यामधले ते माझ्या मांसाला खाण्यासाठी आसुसलेले मोठे मोठे दात. काळीज चिरून जाणाऱ्या स्मशानात शांततेला भंग करत दूर कुठून तरी रेडिओचा आवाज घुमू लागला. तो दोस्तों, ये थी आज की जलभक्षिणी की सच्ची कहानी. इस कहानी का लीड रोल विकास था, लेकिन उसका असली नाम कुछ और ही है. लेकिन उसी के परिवार ने उसका असली नाम लेने से मना कर दिया. तो मिलते हैं अगली कहानी लेकर कल रात ठीक ग्यारह बजे. अशा प्रकारे आपण ही जलभक्षिणीची भयकथा बघितली. कथा आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला फॉलो करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.